बिल होणार बंद. आता कोणालाही लाईट बिल येणार नाही. सर्वांचे लाईट बिल बंद होणार. आता मीटर काढायला सुरुवात. मीटर रिडिंगमध्ये जो गोंधळ होत होता, अव्वाच्या सव्वा वीज बिल येत होतं, यामधून वीज वितरण कंपनी म्हणजेच MSEB महावितरणने ग्राहकांची सुटका केली आहे. यावर एक मोठा पर्याय त्यांनी शोधलेला आहे, ज्यामुळे वीज ग्राहक जे आपल्यासारखे सामान्य ग्राहक आहेत ते खूप खुश होणार आहे. त्यांनी एक नियम केला आहे आणि काही जुन्या नियमांमध्ये बदल केलेले आहे, ज्यामुळे ग्राहकांना होणारा जो वीज बिलाचा त्रास आहे, जो होत होता, कमी होणार. चुकीच्या रिडिंगमुळे आणि सदोष मीटरमुळे भरपूर प्रॉब्लेम येत होते. प्रॉब्लेम येणार नाही. आता वीज बिल बंद होणार आहे. कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी येणार नाही. अतिशय आनंददायी बातमी आज आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. नेमकं काय होणार आहे ज्यामुळे तुम्हाला वीज बिल भरावं लागणार नाही, वीज बिल ही प्रक्रिया बंद होणार, मीटर देखील काढायला सुरुवात. तर त्याच्यामध्ये महावितरण कंपनीने काय केलं आहे, तर लक्षपूर्वक व्हिडिओ पाहत राहा. वाढलेल्या वीज बिलाच्या कटकटीतून आता ग्राहकांची कायमची सुटका मिळणार आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण राज्यातील तालुक्यांमध्ये वीज मीटरची एक त्या ठिकाणी काढायला सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने आता कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी येणार नाही. आता याचा जो आदेश होता तो आदेश पूर्वी मार्च एप्रिलमध्ये मागच्या वर्षी त्या ठिकाणी काढला गेला होता. त्यामुळे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या संदर्भात सूचना दिल्या होत्या. ग्राहकांना विजेच्या खर्चावरती संपूर्ण नियंत्रण देणारे प्रीपेड स्मार्ट मीटर आता बसवण्यात येणार आहे. महावितरणाचे हे जे आहे एक पाऊल उचललेलं आहे. आता लक्षात घ्या, स्मार्ट मीटर हे प्रत्येकाच्या घरी बसवण्यात येणार आहे. आता पहा, कोल्हापूरमध्ये टप्प्याटप्प्याने याची सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये काय घडलेलं आहे लगेच पाहून घ्या. आता हे स्मार्ट मीटर म्हणजे नेमकं काय? मोबाईल फोनप्रमाणे विजेसाठी आता पैसे भरून वीज वापरता येणार आहे. पहा, वीज बिल बंद होणार, कुठलंही वीज बिल येणार नाही. विजेसाठी किती खर्च करायचा हे ग्राहकांना निश्चित करता येणार. आता पहा कोल्हापूरमध्ये काय झालंय. आता हे स्मार्ट मीटर जर बसवलं, जर आता रिचार्ज करावा लागणार, जेवढ्याचा रिचार्ज तेवढीच वीज तुम्ही वापरू शकता. रिचार्ज संपलं का वीज बिल, वीज बंद, रिचार्ज नाही केला तर वीज मिळणार नाही. तर अशी शंका त्यामध्ये होती. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या की वीज प्रीपेड स्मार्ट मीटर जर तुमच्या घरामध्ये बसवलं तर काय होऊ शकतं की त्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते एकदा लक्षात घ्या. वीज ग्राहकांना नवीन प्रीपेड मीटर आवश्यक आहे. तर बघा, वीज वापरता येईल, त्यामुळे वीज वापरावर किती खर्च करायचा आहे, किती वीज वापरायची याचं नियोजन शक्य करता येणार आहे. पहा, अनावश्यक वीज वापरून अनावश्यक विजेचा वापर टाळून आर्थिक बचत करता येणार आहे. मोबाईल सिम कार्डला जसं आपण रिचार्ज करतो, उदाहरणार्थ 199, 299, 399 असे रिचार्जचे प्लॅन देखील त्यामध्ये उपलब्ध असणार आहे आणि कॅशबॅक देखील त्यावर मिळणार आहे. तुम्ही जसं सिम कार्डला रिचार्ज करता तर रिचार्जने आता तुम्हाला प्रीपेड करावं लागेल. घर बसल्या ऑनलाईन तुम्ही हे करू शकता. याच्यामधून काय होणार आहे की तुम्हाला दररोज समजणार आहे आपण किती वीज वापरली आहे, वीज किती शिल्लक आहे, किती रक्कम शिल्लक आहे, रिचार्ज संपत आलेला आहे, हे देखील मोबाईलद्वारे तुम्हाला समजणार आहे. आर्थिक नियोजन करणं आता सोपं जाणार आहे. कोल्हापूरमध्ये याची सुरुवात झालेली आहे. लक्षपूर्वक ऐका. आता याच्यामध्ये प्रश्न येतो तर आमची वीज बंद होणार का? उदाहरणार्थ एखाद्याचा रिचार्ज रात्री 7 वाजता संपला तर रात्रभर आम्हाला अंधारात बसावं लागेल का? तर नाही, त्याच्यासाठी एक विशेष नियम आहे. पण कोल्हापूरमध्ये काय झालं होतं, लक्षपूर्वक ऐका, 23 डिसेंबरची बातमी. पुढारीच्या राज्यात विरोध करत महावितरण यंत्रणेमध्ये स्मार्ट मीटर बसवण्यासाठी विरोध होत आहे. मागच्या वर्षी देखील यावर मोठा विरोध झाला होता, पण आता ही काय झाले बघा, विरोध केल्यामुळे हे जे बसवण्याची प्रक्रिया आहे ती बंद करण्यात आली होती, पण आता ही मीटर घरोघरी बसवण्यात आले आहे. कशा पद्धतीने बसवण्यात येत आहे की जो मीटर फॉल्टी आहे, पण एखाद्याला घरी जर फॉल्टी मीटर असेल, कोल्हापुरातील बातमी आहे, फॉल्टी त्यांचे मीटर आहे तर तिथे पहिल्यांदा हे बसवण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्या घराचं मीटर फॉल्टी आहे किंवा नाही हे सुद्धा समजणार आहे तुम्हाला. त्या ठिकाणी वीज वितरणामार्फत प्रीपेड स्मार्ट मीटर तुमच्या घरामध्ये बसवण्यात येईल. मग यानंतरचा टप्पा म्हणजे सर्वच ग्राहकांना नंबर लागणार आहे. आता पहा, सगळ्यात आधी सदोष मीटरसाठी हे बसवलं गेलेलं, त्यानंतर सर्वच ग्राहकांना नंबर आता लागणार आहे. पहा, ग्राहकांचा विरोध, यांनी ग्राहकांनी विरोध केला होता, याला राज्य सरकार आणि महावितरणाचे बसवणार नाही असंच आधीच सांगितलं होतं, अशी भूमिका घेतली होती, पण त्याबाबत अधिकृत घोषणा केलेली नाही आहे. महावितरण मुख्यालय कोल्हापूरसह विविध झोनमध्ये संबंधित खाजगी कंपन्यांना कार्यालयाची जागा उपलब्ध करून दिली आहे आणि महावितरणाच्या लक्षात आल्या. आता महावितरणाची जी यंत्रणा आहे, महावितरणाचे ऑफिस आहे, DTC असतील तर ती स्मार्ट मीटर बसवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सिंगल फेज थ्री फेजच्या वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवली जाणार आहेत. महावितरणाच्या जवळपास आता हे होणार आहे. महावितरणामध्ये कोल्हापूरमध्ये सिस्टम अशा पद्धतीने सुरू झालेली आहे. बघा, सुधारित वितरण क्षेत्र योजनेमध्ये लघुदान ग्राहकांकडे प्रीपेड रिचार्ज जे आहे ते करता येणार आहे. आणि बघा, कंपनीने मीटर बसवण्याची प्रक्रिया थांबवली होती, मात्र स्वतःच्या कार्यालयामध्ये ही जे ते वितरण आहेत तर वीज वाहिन्यांवरती स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. शासकीय कार्यालय येथे स्मार्ट मीटर बसवले आहेत. आता सर्वसामान्य ग्राहकांचा नंबर लागणार आहे, अशी माहिती आपल्याला पुढारीच्या बातमीमधून मिळत आहे. त्यासाठी काय आहे बघा, जिथून फॉल्टी मीटरची तक्रार येते एखाद्या घरातून, जर उदाहरणार्थ तुमचा मीटर फॉल्टी असेल, तुम्ही तक्रार केली किंवा घराला कुलूप असेल, मग रीडिंग न घेता वीज बिल येतात आणि मीटर नादुरुस्त होणे, वीज बिलाचा भरणा न होणे, थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित होणे, तर यामुळे स्मार्ट मीटरचा पर्याय महावितरणाकडून सांगण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारची जी सिस्टम आहे तर तो आता राबवण्यात येऊ शकतो, ज्यामुळे जिथे आता म्हणजे बघा, सध्याच्या स्थितीमध्ये कोल्हापूरच्या अशी स्थिती आहे की ज्या घरांमध्ये मीटर खराब आहे, ज्या लोकांनी तक्रारी केलेल्या आहे त्यांच्या घरी आता जे स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहे, अशी माहिती आपल्याला पुढारीमधून मिळत आहे. तर त्यामुळे काय होतंय, ग्राहकांचा फायदा होत आहे. ग्राहकांना, बऱ्याचशा ग्राहकांनी याला विरोध केला होता की ग्राहकांना यामुळे फटका बसत आहे, त्यामुळे विरोध केला होता. तर विरोध केला होता कारण लोकांना असं वाटत होतं की हे जर आपले पैसे संपले तर वीज बंद होईल का, वीज डायरेक्ट ऑफ होईल का. तर त्यासाठी काय एक नियम त्यांनी त्या ठिकाणी ठरवला होता की जो नियम फार महत्त्वाचा आहे, याच्यामध्ये ग्राहकांचा नक्कीच फायदा होणार आहे, यामध्ये कुठलेही नुकसान नाही आहे. तर लक्षात घ्या, रिचार्जची रक्कम उदाहरणार्थ आता आपलं रिचार्ज केलेलं असेल, उदाहरणार्थ आपण 200-500 रुपयाचा रिचार्ज केला असेल आणि आपण जास्त जर वीज वापरली, उदाहरणार्थ आपलं बजेट आपल्या आपण जर जास्त वीज वापरली, बऱ्याच वेळा असं होईल, काही कारणास्तव घरात पाहुणे आले, काही इश्यू झाले, जास्त लाईट वापरण्यात गेली, जास्त लाईट वापरली, त्यावेळेस काय होईल की आपलं रिचार्ज लवकर संपेल. आणि ते जर अचानक संपलं, उदाहरणार्थ ते संध्याकाळी 7ला संपलं, ज्यावेळेस लाईटची खरी गरज असते त्याचवेळी ते संपलं, उन्हाळ्यामध्ये उकाडा होतो त्यावेळेस ते संपलं, ज्यावेळेस फॅनची गरज असते, एसीची गरज असते त्यावेळेस संपलं, मग काय होणार? तर लक्षात घ्या, त्यासाठी जे आहे तर याचा नियम असा करण्यात आलेला आहे की तुम्हाला रिचार्ज संपत आल्याची माहिती 2-3 दिवस 4 दिवस आधीच समजणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमचा रिचार्ज 50 रुपये राहिला आहे, 30 रुपये राहिला आहे, काहीतरी रक्कम राहिलेली आहे, निर्धारित रक्कम राहिलेली आहे, त्यावेळेस तुम्हाला अर्जंटमध्ये अलर्ट येणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही दुर्लक्ष केलं, उदाहरणार्थ तुम्हाला काही कारणास्तव तुमचा रिचार्ज करताना तुमची चूक झाली, तर तुम्हाला सायंकाळी 6 ते सकाळी 10पर्यंत तुम्हाला रिचार्ज जरी संपला तरी तुमची वीज जी आहे ती सुरू राहणार आहे. उदाहरणार्थ तुमचा आज 6 वाजता जर रिचार्ज संपला, संध्याकाळी 6 वाजता जर संपला तर तुम्हाला 10 वाजेपर्यंत तुमची वीज जी आहे त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. वीज पुरवठा तुमचा खंडित होणार नाही. मग मात्र ग्राहकांनी दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत रिचार्ज करावा लागेल, हे इथे लक्षात घेण्याचं आहे. म्हणजे काय होणार आहे की तुम्हाला आधी एक 12 तासांच्या म्हणजेच सकाळी किंवा संध्याकाळी 6 ते दुसऱ्या दिवशी 14-15 तासांच्या कालावधीमध्ये तुम्हाला वीज पुरवठा जो आहे तो खंडित होणार नाही, तुम्हाला रिचार्ज करावा लागेल. आणि रिचार्ज संपल्यानंतर मग जी काही तुम्ही त्या काळामध्ये वीज वापरली असेल त्याची रक्कम तुम्ही जर रिचार्ज केल्यानंतर जी काही रक्कम तुम्ही भरली त्याच्यातून ती कपात करण्यात येऊ शकते. तर अशा पद्धतीने त्यांचं जे हे वितरण आहे तर ते होणार आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने तसं ऑफिशियल न्यूज याच्यामध्ये आलेली नाही, ग्राहकांनी विरोध केल्यामुळे ती प्रक्रिया थांबवली होती. पण कोल्हापूरमध्ये सदोष मीटर जिथे जिथे आहे, जिथे जिथे तक्रार केलेली गेलेली आहे तर त्या ग्राहकांच्या घरी जाऊन महावितरणाने त्यांना स्मार्ट मीटर जे आहे ते लावून दिलेले आहे. स्मार्ट मीटर पाहायला मिळतील, पण नक्कीच फायद्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, फायदा होईल की तोटा? अजूनही कुठलीही त्यामध्ये कायदे आपण काय म्हणतो त्यामध्ये आदेश कुठला आलेला नाही, सरकारी निर्णय आलेला नाही, पण कदाचित असं होऊ शकतं अशी त्या ठिकाणी एक आशा तर नक्कीच आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.